सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. वीस हजार सबस्क्रायबर आपले बघता बघता पूर्ण झालेले आहेत. ऑनलाईन ऑफलाईन बॅचचे सर्व विद्यार्थी प्लस जे काही पालक आहेत त्यांचे ते सर्वजण असे आणि आपल्याला सपोर्ट केलेले सर्वजण, त्यांचं आपल्या चॅनलकडून आभार मानतो मी, कारण की एक एवढा पाठीमागं हार्डवर्क केलेला आहे, सगळ्या विद्यार्थ्यांनी बघितलेला आहे. वेटिंगवाल्यांचा विषय असेल, रात्री एक एक वाजता त्यांच्यासाठी लाईव्ह आलेलो होतो. एक वेगळाच विषय आहे. सगळं बोलून दाखवलं की त्याच्यामध्ये स्वार्थ दिसतो, सो बोलून दाखवायचं नसतं. फक्त थोडक्यात सांगतोय की आपले वीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. वीस हजार महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी आपल्यावरती विश्वास टाकलेला आहे. तो विश्वास असाच द्विगुणित करण्यासाठी मी अविरत प्रयत्न करेन. सो आज सगळे ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्व विद्यार्थ्यांना परत एकदा सांगतोय की सबस्क्राईब केलं नसेल तर एक वेळ चेक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की काल मुंबई पोलीस भरतीबद्दल सकाळपासून सांगत होते की आज संध्याकाळपर्यंत वेळापत्रक येणार, वेळापत्रक येणार. म्हणजे काल सांगतोय, काल सकाळी सांगत होतो, काल संध्याकाळी वेळापत्रक ते पडलेलं आहे. सगळ्यांनी बघितलेलं होतं. दिवसभर तीन व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आज संध्याकाळपर्यंत जे वेळापत्रक आहे ते येऊन जाईल आणि ते रात्री वेळापत्रक आलेलं होतं साडेआठ नऊ वाजता. ठीक आहे, त्यावेळी सुद्धा मी बाहेर होतो. त्यावेळेस मी एक व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत सांगितलेलं होतं की उद्या सकाळी इन डिटेल्समध्ये किती आतापर्यंत किती मुलांचं किती मुलींचं होणार आहे, दिनांक चार ऑगस्टपासून ते दहा ऑगस्टपर्यंत किती मुलांचं जे काही फिजिकल आहे ते होणार आहे, त्याच्यामध्ये चालक किती, शिपाई किती, हे सगळं. आणि यानंतरचा एक व्हिडिओ असणार आहे ते म्हणजे दिनांक एकोणीस जुलैपासून ते दिनांक दहा ऑगस्टपर्यंत मुलांचे किती ग्राउंड झालेले आहेत, मुलींचे किती ग्राउंड झालेले आहेत, एकंदरीत मुलींचं चालकची किती महिला होत्या, त्याच पद्धतीनं शिपाई एकोणतीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत एकंदरीत किती शिपाई महिला होतात आणि ओव्हरऑल मुलं प्लस मुली यांचं मिळून किती आकडा होतो याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तत्पूर्वी जे काही मगाशी सांगितलं तुम्हाला की दोन जी आर आलेले आहेत, दोन जी आरमध्ये मुलांसाठी वेगळा आला आहे आणि मुलींसाठी वेगळा आलेला आहे, तो एकंदरीत आज विश्लेषण असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून तुमचे कोणतेच प्रश्न उरणार नाहीत. एवढं सांगून सुद्धा मुलं परत परत तेच प्रश्न विचारत राहतात, त्यामुळे ते व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत हे कळून येतं. तुम्ही व्हिडिओ पहिला क्लिअर बघा आणि यातून जर नाही का आलं तर मग मेसेज करा. ओके, सो पहिला आपला मुलांसाठी बघूयात एकंदरीत मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस बद्दल. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस अतिरिक्त उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलविण्याचे वेळापत्रक याच्यामध्ये दिलेलं आहे. ओके, आता पहिला जो पॅराग्राफ आहे त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती एकोणीस जुलैपासून सुरू झालेली आहे. त्याच पद्धतीनं मुलांचं ग्राउंड घाटकोपरला, मुलींचं ग्राउंड युनिव्हर्सिटीवरती, अशा पद्धतीनं पहिला पॅराग्राफ असतो, तो कायमस्वरूपी वाचत नाही. दुसरा पॅराग्राफ त्यांनी काय दिला बघा, पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांना लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मुंबई या मैदानावरती दिनांक चार आठ दोन हजार चोवीस ते दहा आठ दोन हजार चोवीस या कालावधीत मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिये करिता घेण्यात येणार असून सदर मैदानावर बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांच्या यादीसह वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. दिनांक तीन ऑगस्टपर्यंत सेकंड शेड्यूलमध्ये आलेलं होतं सगळं. आता थर्ड शेड्यूलमध्ये जे काही चालक आहेत, फक्त पुरुष चालक आहेत, चालक चालू आहेत, अजून सुद्धा कॉन्स्टेबल चालू होणार नाहीत याची नोंद घ्यायची आहे. परत सांगतोय, चालकच सुरू आहे, अजून पुरुष कॉन्स्टेबल नाही आहे. सो तीन तारखेपर्यंत टाइम टेबल होतं याच्या अगोदरच्या जी आरमध्ये. आत्ताच्या जी आरमध्ये म्हणजेच तीस तारखेच्या जी आरमध्ये दिनांक चार ऑगस्टपासून ते दहा ऑगस्टपर्यंत सगळेचे सगळे वेळापत्रक हे खालच्या जी आरमध्ये दिलेलं आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र ज्याच्यामध्ये तुमचं आयडेंटिटी कार्ड असेल, आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे वगैरे घेऊन वेळेत उपस्थित राहावे. या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाईक शूज वापरता येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तो जी आर आलेला होता, त्या जी आरचं विश्लेषण सुद्धा मी केलेलं आहे, परिपत्रक आलेलं होतं. आणि दुसरी गोष्ट का त्याचं रिझन पण दिलेलं होतं की सिंथेटिक ग्राउंड जे आहे ते खराब होत आहेत आणि मुलं जे नेल्स आहेत ते वेगळ्या पद्धतीचे वापरत आहेत, म्हणजे मातीत जे वापरतात ते सुद्धा मॅटवर वापरतात. नेल्सचे टाईप्स आहेत, प्रकार आहेत, सगळी इन्फॉर्मेशन ह्याच्या आधी मी तेरा ते बारा तेरा तारखेच्या जुलैला सगळी इन्फॉर्मेशन मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे म्हणून तो सांगितलेलं आहे. आता हे झालं त्यांचं परिपत्रक किंवा जी आरमधलं फ्रंट पेज. आता महत्त्वाचं म्हणजे जवळजवळ चार ऑगस्टपासून ते दहा ऑगस्टपर्यंत किती मुलांची स्ट्रेंथ होणार आहे ते ह्या आता कंटिन्यू बघायचं आहे. यानंतर मुलींचं सेम जी आर वाचन होईल आणि त्यानंतर किती स्ट्रेंथ आहे ते सांगितलं आणि परत विश्लेषण होईल, असा पूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. चार ऑगस्टला एक ते सहा हजार पाचशे पर्यंतचे सिरीजचे मुलं, एकत्रित सहा हजार पाचशे मुलं होणार आहेत. पाच पाच ऑगस्टला सहा हजार पाचशे एक ते तेरा हजार पर्यंतच्या सिरीज नंबरचे सहा हजार पाचशे मुलं होणार आहेत. सहा ऑगस्टला तेरा हजार एक ते वीस हजार नंबरचे सात हजार मुलंचं फिजिकल होणार आहे. सात ऑगस्टला वीस हजार एक ते सत्तावीस हजार पर्यंतच्या सात हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. आठ ऑगस्टला जवळजवळ चौतीस हजार सॉरी सत्तावीस हजार एक ते चौतीस हजार पर्यंतच्या सिरीज नंबरच्या सात हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. त्याच पद्धतीने नऊ ऑगस्टला चौतीस हजार एक ते एक्केचाळीस हजार पर्यंतच्या सिरीज नंबरच्या सात हजार मुलांचं ग्राउंड हे होणार आहे. ओके, आणि then जवळजवळ दहा ऑगस्टला एक्केचाळीस हजार एक ते अठ्ठेचाळीस हजार पर्यंतच्या सात हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. परत एकदा सांगतोय, चार ऑगस्टला सात हजार पाचशे, पाच ऑगस्टला सहा हजार पाचशे, सहा ऑगस्टला सात हजार, सात ऑगस्टला सात हजार, आठ ऑगस्टला सात हजार, नऊ ऑगस्टला सात हजार आणि दहा ऑगस्टला सुद्धा सात हजार. पहिल्या दोन दिवस फक्त सहा हजार पाचशे, सहा हजार पाचशे आणि तदनंतर ते दहा तारखेपर्यंत सात हजार उमेदवार पर डे. याचा याच्या अगोदर त्यांचा अजेंडा होता की दोन्ही ग्राउंडची मिळून स्ट्रेंथ आठ हजार घेणार होते.
दोन्ही ग्राउंड मिळून आठ हजार पूर्ण करायचे होते, पण ते जरा कमी एकाच ग्राउंडवरती सात हजार मुलं पर डे घेणार आहेत. म्हणजे याचा ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज शंभर टक्के होणार, एवढं लक्षात ठेवायचं. तो व्हिडिओसुद्धा मी नंतर घेऊन येणार आहे की बाबा एवढी स्ट्रेंथ बोलवण्यामुळे मुलांवरती काय परिणाम होणार का, आणि तुम्हाला सांगणं कर्तव्य आहे माझं, कारण की तुम्हाला ह्या कंडिशनला सुद्धा मार्क घेता आले पाहिजे. हे सात सात हजार मुलं पर डे जर घ्यायला लागली तर not a joke. तीन तीन सुरुवात पाचशेवरून झाली आहे आणि शेवट सात हजार सात हजारपर्यंत, त्याच्या पुढे सुद्धा आकडा पुढे वाढणार आहे. एका ग्राउंडवरती आठ हजार मुलं सुद्धा घेणार आहे, याच्या पुढे लक्षात ठेवायचं. कारण टास्क आहे पंधरा सप्टेंबरच्या आत, टास्क आहे पंधरा सप्टेंबरच्या आत. तुम्हाला पुढचा जो व्हिडिओ आहे एकंदरीत एकोणीसपासून ते दहा ऑगस्टपर्यंत किती मुलांचं फिजिकल झाला होणार आहे हे ज्यावेळी कळेल त्यावेळी तुम्हाला कळणार नाही की बाबा एवढं फास्ट कसं काय होत आहे, एवढा मोठी स्ट्रेंथ झाली वाटणार पण नाही एवढ्या कमी दिवसांमध्ये. समजलं? आता हे झालं मुलांचं दहा ऑगस्टपर्यंत. एकंदरीत <clears throat> चार ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत अठ्ठेचाळीस हजार मुलं अठ्ठेचाळीस हजार मुलं हे जवळजवळ ह्या सहा दिवसामध्ये सात दिवसामध्ये अठ्ठेचाळीस हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. सात दिवसामध्ये अठ्ठेचाळीस हजार मुलांचं फिजिकल होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता सेम ह्याच पद्धतीनं आपण मुलींचं बघणार आहोत की मुलींचं कशा पद्धतीनं ग्राउंड होणार आहे ह्याच्या पुढं किंवा स्ट्रेंथ किती आहे वगैरे वगैरे, हीच इन्फॉर्मेशन आता कंटिन्यू बघायची आहे आपल्याला. तोच जी आर I same एकाच वेळी दोन जी आर आलेले आहेत. सेम चार ते दहा तारखेपर्यंतचाच जे वेळापत्रक आहे. दिनांक तीस सात दोन हजार चोवीस म्हणजे कालचंच पडलेलं आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस बद्दल विषय बघा. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस अतिरिक्त उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्याचे वेळापत्रक याच्यामध्ये दिलेलं आहे. जसं की मुलांचं होतं पहिला पॅ पॅरेग्राफ, तसंच मुलींचं सुद्धा आहे की त्यांचं युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवरती जे काही ग्राउंड आहे तिथं सुरू आहे म्हणून त्यांनी सांगणार. दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती एकोणीस जुलैपासून सुरू आहे. पहिला पॅसेज मी सांगितला, सगळा वाचत दाखवत नाही, वेळ जाणार तेवढा. पुढचा विषय, मुंबई पोलीस शिपाई पदाच्या महिला उमेदवारांना मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर दिनांक चार आठ दोन हजार चोवीस ते दहा आठ दोन हजार चोवीस म्हणजेच चार ऑगस्ट ते दहा ऑगस्ट घेण्यात येणार असून सदर मैदानावर बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांच्या यादीसह वेळापत्रक खालीलप्रमाणे खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. खाली पूर्ण वेळापत्रक मुलींचं चार ऑगस्टपासून ते दहा ऑगस्टपर्यंतचं वेळापत्रक याच्याच खाली पी डी एफमध्ये दिलेलं आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे वगैरे घेऊन वेळेत उपस्थित राहावे. या आस्थापनेवरील भरती प्रक्रिया ही सिंथेटिक ग्राउंडवरती होणार आहे आणि सिंथेटिक ग्राउंडवरती कोणत्याही अडथळा होणार नाही. अशा प्रकारचे शूज वापरू नका, म्हणजेच स्पाईक शूज वापरू नका. आणि याचा अर्थ असा झाला की त्यांनी स्पोर्ट्स शूज वापरायला बंदी स्पोर्ट्स शूज वापरायला अनुमती दिलेली आहे, स्पाईक शूजला बंदी घातलेली आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता आता हे झालं महिलांचं, एकंदरीत मुलांचं महिलांचं मी सांगितलं. आता आपण महिलांची पर डे किती होणार हे बघणार आहे. महिलांचं पर डे कॉन्स्टेबल किती होणार बघणार आहोत. महिलांचं बघायला गेलं तर दिनांक एकोणतीस जुलैपासून सुरू झालेली C P Mumbai police constable मैदान आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्या आधी नऊ हजार आठशे त्र्याहत्तर महिला उमेदवार या अठ्ठावीस जुलैपर्यंत पूर्ण झालेल्या आहेत. चालक चालकचं बोललो. ओके, आता कॉन्स्टेबलचं बघणार आहोत. दिनांक चार ऑगस्टला एक ते पाच हजार नंबरच्या सिरीजच्या मुली पाच हजार, पाच ऑगस्टला पाच हजार एक ते दहा हजारपर्यंतच्या पाच हजार मुली, त्याच पद्धतीने सहा ऑगस्टला दहा हजार एक ते पंधरा हजारपर्यंतच्या सिरीज नंबरच्या पाच हजार मुली, सात ऑगस्टला पंधरा हजार एक ते वीस हजार नंबरच्या सिरीजच्या पाच हजार मुली, आठ ऑगस्टला वीस हजार एक ते पंचवीस हजारपर्यंतच्या पाच हजार मुली, नऊ ऑगस्टला पंचवीस हजार एक ते तीस हजार नंबरच्या सिरीजच्या जवळजवळ पाच हजार मुली आणि दहा ऑगस्टला तीस हजार एक ते पस्तीस हजार नंबरच्या सिरीजच्या पाच हजार मुलींचं फिजिकल होणार आहे. हे महिला कॉन्स्टेबलचं पर डेचं वेळापत्रक तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता तुम्ही जर बघायला गेलं तर एकंदरीत महिलांचे टोटल होते पस्तीस हजार, एकंदरीत महिलांचे टोटल होते पस्तीस हजार आणि दोन्ही मिळून मुलं बॉईज ड्रायव्हरचं मिळून आणि फिमेल शिपाई कॉन्स्टेबल मिळून यांचं एकंदरीत होते अठ्ठेचाळीस प्लस पस्तीस त्र्याऐंशी हजार एकंदरीत उमेदवारांचं फिजिकल हे सात दिवसांमध्ये पूर्ण होणार आहे. त्र्याऐंशी हजार जे काही हे आहे मुलांचं फिजिकल आहे ते एका सात दिवसांमध्ये हे पूर्ण होणार, लक्षात ठेवायचं. समजलं? हे झालं जो कालचा जी आर आला त्या जी आरनुसार एकंदरीत त्र्याऐंशी हजार मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे चार ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत. चार ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत मुलांचं जे फिजिकल आहे ते त्र्याऐंशी हजार मुलांचं फिजिकल होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की दोन्ही जी आर विश्लेषण करा सर, दोन्ही जी आर पण तुम्हाला सांगितलेलं आहेत. याच्यामध्ये एक विशेष सूचना देतोय मी तुम्हाला. हे जे टाइम टेबल आहे, समजा चार ऑगस्टला सहा हजार पाचशे मुलं बोलल्यात तर काही जणांना दुपारी दोनला पण बोलवलंय, काही जणांना सकाळी पाचला पण बोलवलंय. तर ते जे आहे शेड्यूल ते तुमचं तुमचं तुमच्या नंबरच्या सिरीजनुसार बघा आणि त्या वेळेच्या अगोदर एक तास अगोदर पोहोचण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी एक तास अगोदर पोहोचण्याचा प्रयत्न करा. काही मुलींना खूपच लेट झाल्यामुळं त्यांना तिथं घेतलेलं नाही, लक्षात ठेवायचं. आणि काही मुलांना थोडासा वेळ झाल्यानंतर सुद्धा घेतलेलं आहे. सो ते डिपार्टमेंटवरती डिपेंडिंग आहे. काही मुला मुलींची मेसेज आहे, सर मला बाहेर काढलं, मला घेतलंच नाही, माझे परत होईल का वगैरे वगैरे. तर तुम्ही जास्तच वेळ गेला तर तुम्हाला घेणार नाहीत, नियर अबाउट गेला तर घेतील. ते आता डिपार्टमेंटवरती जबाब सगळ्या गोष्टी आहेत ते आम्ही नाही सांगू शकणार. पण वेळेत जावा, एक तास अगोदर पोहोचा, कमीत कमी तुम्हाला पाहिजे असेल तर एक दिवस आधी सुद्धा पोहोचू शकता. अशा पद्धतीने हे नियोजन आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर परत परत सांगतोय, चार ते दहा ऑगस्ट सात दिवसांमध्ये जवळजवळ त्र्याऐंशी हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. आता फिजिकलची स्ट्रेंथ जी आहे ती वाढत आहे. गेले तीन चार दिवसापासून सांगतोय की जसं डेट जवळ येत जातील तसे यांनी फिजिकलची स्ट्रेंथ जी आहे, एकूण मुलांची संख्या जी आहे फिजिकलसाठी ती वाढवण्यात आलेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि तसंच झालं. काल पण सकाळपासून सांगत होतो की काल संध्याकाळपर्यंत वेळापत्रक येणार, येऊन गेलं. काल दुपारी मुलींचं वेळापत्रक यायला लागलं, मुलांचं सुद्धा वेळापत्रक आलं, ते सुद्धा लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं होतं. ठीक आहे. आता ह्याच्या पुढचे जे दोन तीन विषय आहेत की ह्यातल्या ज्या मुलांचं हे आहे हॉल तिकीट यायला नसतील तर ते कधी येतील हे पण सांगणार आहे. त्याच पद्धतीने विविध घटक आहेत की एकोणीस जुलैपासून ते दहा ऑगस्टपर्यंत मुले चालकची किती स्ट्रेंथ झाली, मुलींची चालकची किती झाली आणि कॉन्स्टेबलची किती झाली, हे तिन्ही घटक तुम्हाला एकंदरीत करून सांगणार आहे. आणि ओव्हरऑल एकोणीस जुलैपासून ते दहा ऑगस्टपर्यंत किती स्ट्रेंथचं फिजिकल पूर्ण झालेलं आहे ह्याची सुद्धा इन्फॉर्मेशन पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ओके, काल जसं तुम्हाला मी सांगितलं की आपले वीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक महत्त्वाचा वर्कआउट प्लॅन, जे की तुमच्या फायनल ग्राउंडच्या अगोदर दहा दिवस अगोदर ग्राउंडचं जे शेड्यूल आहे ते कसं पाहिजे, त्याच पद्धतीनं सात दिवस अगोदरचं शेड्यूल कसं पाहिजे, ही सगळी इन्फॉर्मेशन अगदी मोफत आपल्या चॅनलवरती थोड्याच वेळामध्ये मी पण देतोय. सो ते जर तुम्ही ग्राउंड फॉलो केला ह्या सात दिवसांमध्ये किंवा दहा दिवसांमध्ये तर तुम्हाला दोन ते तीन मार्क शंभर टक्के जास्त पडतील. हा टॉप लेवलचा शेड्यूल आहे, कुणीही याला इकडे तिकडे बघू नका. आणि तो जर पाहिजे असेल आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल आज तागायत तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, जेणेकरून मला सुद्धा मोटिवेट भेटेल, मला पण सपोर्ट भेटेल. आणि या व्हिडिओला लाईक जेवढं कराल तेवढं मी तुम्हाला अजूनसुद्धा जेवढी इन्फॉर्मेशन देता येईल तेवढी प्रामाणिक देण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून करणार आहे. सो दिनांक चार ऑगस्टपासून ते दहा ऑगस्टपर्यंत ज्या मुलांचं फिजिकल आहे, ज्या मुलींचं फिजिकल आहे, त्या त्या सर्व मुलांना मुलींना माझ्या चॅनलकडून मी शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.